तुमच्या पायातली चप्पल सुद्धा भाजपवाल्यांनी दिली, तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा भाजपवाल्याचे, तुमच्या आया बहिणींच्या हातामध्ये जे पैसे आहेत ते भाजपवाल्यांचे, तुमच्या अंगावर खास करून महिलांना जे पैसे येतात त्याच्यावरच तुम्ही जगता. तुम्ही जे काही 6000 रुपये तुम्हाला मिळतात, जे तुम्ही घरात अन्नधान्य आणून खाता, हे मोदींचे उपकार आहे. कोण म्हणताय असं? म्हणजे तुम्ही जगताय फक्त मोदींच्या नावावर, जीवावर, भाजपवाल्यांच्या जीवावर, असं भाजपचे आमदार बबनराव लोणीकर म्हणतात. इज्जत काढली तुमची, तुमची अवकात दाखवली. शेतकऱ्यांची चेष्टा, कामगारांची चेष्टा, कष्टकऱ्यांची चेष्टा, गाव खेड्यात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाची चेष्टा. आया बहिणींनो, तुम्हाला जे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या नावावर येतात ते तुम्ही घेतात. आता तुम्ही विरोध करू शकणार नाही, कारण तुम्ही लाचार आहात, असं बबनराव लोणीकर म्हणतो. तुम्ही आमच्या जीवावर जगताय असा तो लोणीकर म्हणतो. खरं तर राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या लोणीकरच्या या भाषेवर खरं तर या माणसाला वेळीच आवर्त घातलाच पाहिजे, परंतु बोलण्याची सुद्धा बंदी केली पाहिजे किंवा दोन झापडा लगावायला पाहिजे. काय भाषा ही महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनीबद्दल, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांबद्दल, तुमच्याबद्दल काय म्हणलाय लोणीकर, ऐकायचंय का तुम्हाला? बिनधास्त ऐका.
हातात ते असतात. त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमचं आहे, तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमचं. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सरकारवर करतो.
ही लोणीकरची भाषा आहे, ही तुमच्यासाठी भाषा आहे. बांधवांनो, याच प्रमुख विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, कामगारांची तुमची चेष्टा करण्याचं काम भाजपवाले करतात. लाडकी बहीण योजना आणली, मी नेहमी सांगतोय, तुम्हाला लाचार बनवण्यासाठी, तुमचं मत विकत घेण्यासाठी आणि सत्तेवर आल्यानंतर तुमच्या थोबाडात मारण्यासाठी. सरकार लाडक्या बहिणीला पैसे देतं, हे उपकार करत नाही, हे मी ठणकावून सांगतो.
राज्यातल्या घराघरात महिलांना पैसे मिळाले. एका कुटुंबात 2-3 महिला असतील तर त्यांना सगळ्यांना मिळाले. त्यांच्यामुळं पुरुषांनी मतदान केलं आणि देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना किंवा अजित पवारांना इतकं पाशवी बहुमत मिळालं. ते खरं आहे खोटं आहे हा संशोधनाचा मुद्दा आहे, परंतु जे मतदान केलं त्याच्या जीवावर आता तुमची लायकी काय, तुम्हाला भिकेला लावायला सुद्धा ते कमी करणार नाही. हे अंतिम सत्य घेऊन मी आपल्या समोर आलोय. बबनराव लोणीकर म्हणतो की तुम्ही जे धान्य खाता मग ते रेशनचं असू द्या किंवा अजून कुठलं, फुकट सरकार देतं. गोष्ट खरी आहे का खोटी आहे? लाडक्या बहिणीचे पैसे येतात, खरे आहेत की खोटे आहेत? मग तुमची अवकात काढली तर मग तुम्ही गप्प बसून सहन करणार? भाजपच्या अंधभक्तांना माझा थेट सवाल आहे, चेले चपाट्यांना थेट सवाल आहे, किती इज्जत काढणार महाराष्ट्रातल्या जनतेच्या, त्या सामान्य लोकांची? जे जे पैसे घेतात त्यांचं खाणं काढलं. बबनराव लोणीकर काय म्हणतोय? तो म्हणतो अन्नधान्य सुद्धा आमच्या जीवावर मोदी साहेबांमुळे. बोला, आता आहे का तुमच्या तोंडात दात? हे हिंमत बबनराव लोणीकरची कुणामुळे? देवाभाऊमुळे. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुमची वाचाळवीरांची एकदा यादी काढा, महाराष्ट्रासमोर ती जाहीर करा. ते ते काय बोलणार आहेत, त्यांना जे स्क्रिप्ट पाठवली जाते ती देवेंद्र फडणवीस स्क्रिप्ट लिहितायत का? वाचाळवीरांची स्क्रिप्ट कोण लिहितंय? बावनकुळे लिहितायत का? घाणेरडं बोलणाऱ्यांची, घाणेरडी टीका करणाऱ्यांची हिंमत कुणामुळे? माननीय मुख्यमंत्री महोदयांमुळे, भाजपमुळे, सत्तेमुळे, RSS मुळे, कुणामुळे? महाराष्ट्राची इज्जत घालवायची यांनी जी सुपारी घेतली, विडा उचललाय, किती लोकांची अवहेलना करणार, महापुरुषांची बदनामी करणार, लोकांची अवहेलना करणार, गुंडगिरी वाढवणार. पुण्यात तर याच भाजपची लोक महिला अधिकाऱ्यांना सोडत नाहीत, पोलीस अधिकाऱ्यांना नीट वागणूक देत नाहीत, विनयभंग करतात, त्यांना अश्लील बोलतात, अश्लील हातवारे करतात, धमक्या देतात. चाललंय काय महाराष्ट्रात? देवाभाऊ हे सगळं अडवणार आहेत की नाही?
भाजपचं बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याला समर्थन आहे का? बावनकुळे निषेध करणार का? समस्त भाजपवाले निषेध करणार का? चित्रा वाघ किंवा इतर जे टवा टवा बोलतात, काही जण त्या ट्विटरवर टिव टिव करतात, ही लोक बबनराव लोणीकरांबद्दल काय बोलतात? यांचाच माणूस होता रावसाहेब दानवे, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना साला म्हणलं होतं. आज तर बबनराव लोणीकरनी दोन पावलं पुढे टाकलीत, इज्जत काढली महाराष्ट्रातल्या जनतेची. पैसे देताय, उपकार नाही करत, त्यांच्या जीवावर सत्तेवर आलाय. तुमच्या बापजाद्याची प्रॉपर्टी लिहून देत नाहीत भाजपवाल्यांना, लक्षात ठेवा. भाजपच्या कुठल्या आमदाराच्या घरची संपत्ती लाडकी बहीण योजनेसाठी वापरली जात नाही, ना राष्ट्रवादीच्या जात नाही, ना शिवसेनेच्या शिंदे गटाची कोणाची जाते. जनतेच्या तिजोरीतला पैसा सरकारच्या तिजोरीमध्ये जो ठेवलाय तो जनतेसाठी वापरला जातोय. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही नोकर आहे जनतेचे. तुम्ही म्हणताय माझ्यामुळे झालं. बबनराव लोणीकर त्याच्या मतदारसंघातल्या लोकांना म्हणतोय, तुमच्या घरातल्या लाडक्या बहिणीला पैसे माझ्यामुळे येतात, माझ्यामुळे शेतकऱ्यांना मदत होते, शेतकऱ्यांच्या पायात चप्पल मोदींमुळे, तुमच्या घरातलं अन्न मोदीमुळे. हे बबनराव लोणीकर जाहीर सभेत बोलतो, याचा बोलवता धनी कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. एक लोणीकर बोलत नाही, असे 10-20 पाळलेत ह्या भाजपवाल्यांनी जे मोकळे सोडलेत आणि ते रानटी वळू कुठल्याही पद्धतीनं बदनामी करतायत. हे कितपत सहन करणार महाराष्ट्र? उद्या निवडणुका येतील, तुम्हाला योजनांची खैरात वाटली जाईल. महानगरपालिका जिंकायची असल्यामुळं, जिल्हा परिषद जिंकायची असल्यामुळं सगळे भाजपचे आता चेले चपाटे म्हणून, अंधभक्त म्हणून दलाली करण्यासाठी गावागावात जी लोक काम करतील, कार्यकर्ते म्हणून, त्यांच्यासाठी हे बबनराव लोणीकरांचं वाक्य आहे का, हा माझा प्रश्न आहे. बबनराव लोणीकर जर आमदार असतील, आमदारांची ही भाषा असेल, मंत्रिपद तर सोडा, आणि दिलं तरी काय दिवा लावणार आहेत, तुमची इज्जतच काढणार आहेत. जर अशा भाषेने बोलत असतील तर महाराष्ट्राचा अपमान आहे. आहे का महाराष्ट्रात कोण संवेदनशील शेतकरी, कष्टकरी, कामगार किंवा त्यांची पोटी जन्माला आलेला कुणी? राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कोण प्रश्न विचारणार आहे की नाही? त्या बबनराव लोणीकरांना तुम्ही आवरा, काय त्याची भाषा आहे?
खरं तर एखादं विरोधी पक्षाचं कोण बोललं असतं, या सरकारने त्याचा बाजार उठवला असता. ईडी आणि सीबीआय भोंगे लावण्याशिवाय सरकार काही करू शकत नाही. बबनराव लोणीकर जर महाराष्ट्रातल्या आया बहिणीची अशी चेष्टा करत असेल, अपमान करत असेल, बबनराव लोणीकर काय म्हणतो, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगावरचं सगळं हे मोदींमुळे, माझ्यामुळे, भाजपमुळे, देवेंद्र फडणवीसांमुळे. उद्या हे घराघरात जन्माला लेकरांवर सुद्धा हे शब्द ठेवायला कमी करणार नाहीत. आमच्यामुळे हे तुमची पोरं जगतायत असं म्हणायला हे कमी करायचे नाहीत. म्हणजे इतकी जर भाषा ह्यांची भयानक असेल तर या लोणीकरचा बंदोबस्त राज्याचे मुख्यमंत्री करणार आहेत का? वाक्य चुकीचं आहे म्हणून सुद्धा चालणार नाही. अशा माणसांना महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे आणि एवढंच काय, पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे. अन्यथा भाजपने आणि सरकारने जाहीर तरी करावं, तिन्ही पक्षांनी, आमचं जे विचार आहे, आमची जी भूमिका आहे, बबनराव लोणीकरांनी ती बोललेले आहेत, आम्ही बबनराव लोणीकरांच्या पाठीशी आहोत, हे तरी सरकारने जाहीर करावं. इतका अपमान महाराष्ट्र जर सहन करणार असेल तर महाराष्ट्राच्या संवेदना हे वांझोट्या झाल्यात का, काही दम राहिला नाही असंच म्हणावं लागेल. आणि म्हणून हे वाचाळवीर इतकं घाण बोलतील, हे तुम्हाला सहन होत आहे का बघा. मला तर अजिबात सहन होत नाही. मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून या वक्तव्याचा तर निषेध करतो, परंतु या माणसावर खरं तर राज्याचा अवमान केल्या प्रकरणी, तेही महिला भगिनींचा नाक घासून महाराष्ट्राची या माणसाने माफी मागावी, अन्यथा हकालपट्टी करावी, या अशीच मागणी मी या माध्यमातून करतो, कारण त्याशिवाय पर्याय नाही. माझ्या भावना तीव्र आहेत, तुम्हाला काय वाटतंय? लोणीकर बरोबर बोलले, खरं बोलले का तुम्हाला ते मान्य आहे का तुमचा विरोध आहे? मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय.